नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील लोकप्रिय मालिका थोडं तुझं आणि थोडं माझं लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. फक्त 14 महिन्यात ही मालिका ऑफ एअर होते, तर तिच्या जागी नशीबवान ही मालिका दिसणार आहे. थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका बंद होणार असल्याने प्रेक्षकही नाराज आहेत. नुकतंच या मालिकेच्या शेवटच्या भागाचं शूटिंग पार पडलं. अशातच आता या मालिकेतील मानसी म्हणजेच अभिनेत्री शिवानी सुर्वे हिने एक भावूक पोस्ट शेअर केली आणि आपल्या सहकलाकारांचं कौतुक केलं. तिने सेटवरील फोटो आणि अनुभव शेअर करत मालिकेला भावनिक निरोप दिला. शिवानीने मालिकेतील कलाकारांसोबतचे फोटो शेअर करत लिहिलं, थोडं तुझं आणि थोडं माझं ह्या सुंदर प्रवासाचा आज शेवट झाला. कोणताही प्रोजेक्ट सुरू करताना आपल्याला माहीत असतं की एक दिवस तो संपणार आहे, कारण प्रत्येक चांगल्या गोष्टीचा शेवट असतोच. आणि आज आम्हाला असं वाटतं की आम्ही एक वर्तुळ पूर्ण केले. प्रिय प्रेक्षकांनो, तुम्ही दिलेल्या प्रेमासाठी खूप खूप धन्यवाद. मानसीवर तुम्ही जे प्रेम केलं ते आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आम्ही नेहमी तुमचे ऋणी राहू. तसेच तिने मालिकेतील प्रत्येक पात्राबद्दल लिहिलं आहे. ती म्हणते, मानसी कुलकर्णी, तुम्ही मला अनेक प्रकारे प्रेरणा दिली. तुम्ही अशी महिला आहात जिच्याकडे मी आदराने पाहते. तुम्ही एक खंबीर आणि तरीही सालस स्त्रीचं खरंच उदाहरण आहात. समीर परांजपे, तुम्ही म्हणजे गमतीचा साठा आहेत. तुझे विनोद, तुझी ऊर्जा, तू सगळ्यांना ज्या प्रकारे हसवतो ती तुझी खरी ताकद आहे. तू प्रत्येक बॉलवर सिक्सर मारतोस. प्रणव प्रभाकर, शांत घोडा. अमोघ चंदन, सर्वात चांगल्या अर्थाने तुम्ही एक नटखट आहात. अनुभवाने वरिष्ठ असून मनापासून आनंदी आणि लहान मुलांसारखे आहात. तुमच्यासोबत काम करताना खूप मज्जा आली. फडके, स्पष्ट, व्यावसायिक आणि ज्यांच्यासोबत काम करण्याचा मला खूप आनंद झाला. मानसी घाटे, तुझ्यासोबत जास्त शूटिंग करायला मिळलं नाही, पण तू ज्या प्रकारे खंबीरपणे उभी राहिलीस त्यासाठी मी तुझा खूप आदर करते. अंजली जोळकर आणि चंद्रशेखर कुलकर्णी, तुमच्याबद्दल बोलायला शब्दही अपुरे आहेत. तुमच्यासाठी फक्त खूप प्रेम, आदर आणि कृतज्ञता, असं म्हणत शिवानीने सगळ्यांचंच कौतुक केलं आहे.